कुल दिले एक एक दीड सोबत लोकसभेच्या निवडणुकीचं वार वाहू लागल्यानंतर या मतदारसंघामध्ये मीडियाच्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या तर्कवितर्क काढले जात होते नेहमी सुद्धा एक लोकसभेचा उमेदवार म्हणून मला प्रतिस्पर्धी उमेदवारांनीच मला डिक्लेअर केलं का निलेश लंके लोकसभेचे उमेदवार असून तर त्यानंतर सुद्धा माझ्या नगर दक्षिण लोकसभा मतदार मतदारसंघामध्ये आपण जनतेचा कौल जाणून घेण्याचा प्रयत्न केला केला होता जनतेचा लोकांची जनभावना काय लोकांचे प्रश्न काय सगळ्या गोष्टी समाजातील वेगवेगळ्या घटकांना भेटण्याचा प्रयत्न केला छोट्या छोट्या गोष्टी त्या ठिकाणी बार काही ना आज सुद्धा मतदारसंघातील लोकांशी चर्चा केल्यानंतर जर आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीला जर सामोरं जायचं असेल तर विधानसभा सदस्याचा सब त्याग करणं गरजेचं आहे जर तुम्हाला एखाद्या निवडणुकीला जर छाती काढून पुढे जायचे तर असं लपालपीचा छुपाडाव कशाला खेळायचा शेवट आपल्याला लोकसभा लढवायची ना विधानसभा सदस्याचा सब राजीनामा दिला पाहिजे ही भावना या माझी होती तर राजीनामा देण्याचा माझा जरी निर्णय असला तर माझ्या मतदारसंघातील लोकांनी मला दोन हजार एकोणीसला शिवाचं रान करून स्वतः उमेदवार असल्याची भावना जाणीवतो लोकवर्ग नेतून मला आमदार केलं अरे त्या माझ्या माणसांना माझ्या लोकांना विचारणं हे माझ्यासाठी महत्वाचं होतं कारण पारनेरनगर मतदारसंघ माझ्यासाठी कुटुंब होते त्या कुटुंबातील माझ्या लोकांना आज विचारलं त्यांच्या भावना जाणून घेतल्या आणि त्यांना या सगळ्या अडचणी त्यांच्या समोर ठेवल्यानंतर आज मी हा निर्णय घेतलेला आहे की माझ्या विधानसभा सदस्याचा त्या ठिकाणी राजीनामा दिलेला आहे धनशक्ती हे वगैरे राजकारणात काय चालत नाही क्षमता जनतेचा कौल महत्वाचा असतो हे सर्वसामान्य लोक जर निवडणूक हात घेतली ना तर निवडणूक ही एकदम चांगल्या होती आणि त्या निवडणुकीत विचार टक्के असतो तुम्ही पाहिला असं एका बाजूनी कधी कधी सांगितलं जातं की प्रस्थापित प्रस्थापित अहो या देशासाठी गांधी घराण्या इतका त्याग कोणा जात नाही इंदिरा गांधी गेल्या देशासाठी गेल्या राजीव गांधी देशासाठी गेले या गांधी घराण्यातल्या इंदिराबाई सुद्धा लोकसभेच्या निवडणुकीला पराभूत ना सर तुम्ही म्हटला की मी मध्ये मधल्या काळामध्ये शरद पवारांना ने दुखवलं नेमकं काय कशा पद्धतीने दोघवलं तुम्ही महाविकास आघाडीमध्ये ज्यावेळेस फूट झाली आदरणीय दादा बरोबर गेलो त्यावेळेस आम्ही बरोबर बोलतो शेवट ही भावनासुद्धा महत्त्वाची मी जे जाहीर मांडणारा माणूस मी स्पष्ट बोलणारा माणूस मी सुद्धा महाविकास आघाडीच्या काळात ज्यावेळेस दादा ह्या राज्याचे उपमुख्यमंत्री झाले अर्थमंत्री झाले त्यावेळेस मला माझ्या मतदारसंघातील निधींच्या बाबतीत असो सगळ्या बाबतीत दादांनी ताकद दिली दादांबरोबर ज्यावेळेस राष्ट्रवादीमध्ये दोन गट झाले तरच आम्ही दादांचं नेतृत्व मान्य केलं की कारण के की आमची भावना होती तर राज्यासाठी आमच्यासारखे जे आमदारकी महत्वाची नाही UH राज्यासाठी आदरणीय दादांचं नेतृत्व महत्त्वाचं आहे आमच्या आमदारकीचं बरं वाईट झालं तरी चाल ना आम्हाला त्याची फिकेर नव्हती पण दादांसारखं राजकारण या राज्यात टिक टिकलं पाहिजे ही आमची भावना होती आम्ही दादांबरोबर गेलो दुसऱ्या बाजूने अरे ज्या माणसाने म्हणजे ह्या राज्याला नव्हे देशामध्ये महत्त्वपूर्ण निर्णय आणले अरे अशा माणसाला आपण ह्या वयामध्ये ह्या माणसाला हे दुःख दिलं हे कुठंतरी सल होते ना राव मी मग अशी वाचण्यात सांगितलं तर मी देव नाही देवा पाहिला देवासारखा माणूस पाहिला असून ते म्हणजे आदरणीय पवारसाहेब पाहिले पण पवारसाहेबांना ह्या वयात आपण आपण दुःख दिलं त्यांना काय वाटलं मला माहीत नाही पण माझं मन एक नेहमीच सांगत होतं अरे आपण साहेबांना ह्या वयात आपण दुःख दिलं त्यामुळं मी या साहेबांना ज्या माझ्याकडून काही काल खंडा मी साहेब बोलले की त्याची उतराय होण्याचा ती हे त्या ठिकाणी अहो राष्ट्रवादीच काय राष्ट्रवादीच आहे ना मी काय राष्ट्रवादी सोडून म्हणतो का वेगळं कुठे माझ्या सगळ्या बॅनर वर बघा ना पहिल्या दिवसापासून मोठ्या साहेबांचा फोटो जाता ना जे आहे ते आहेत ना तुम्ही काय आला इकडे तिकडे काय तुम्ही काय दुसरीकडे होतो काय तुम्ही अजून एक म्हणला की शरद पवार साहेबांनी लोकसभा लढवण्यासाठी मग सांगितलं ना चार चार वेळा सांगायचं घर सांगा जिल्ह्याला माहिती आहे ना साहेब तुम्हाला पण माहिती आहे ना आमचे काम आडवा कामाला स्थगिती द्या एक मग काय शासकीय यंत्रणाचा इतका गैरवापर केला साहेब इतका गैरवापर केला महसुली विभागातील पारामच्या तलाट्याने आम्हाला त्रास द्यावा आमदारांनी फोन केला तरी सुद्धा लवकर काम करीत नव्हता कामांच्या बाबतीत निधींच्या बाबतीत आम्ही हाताबाया पडून निध्याला गात स्थगित करा त्या अधिकाऱ्याला सांगा टेंडर नका करू टेंडर झालं तर काम चालू नाही झालं पाहिजे आमच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करा कार्यकर्त्यांची व्यवसाय बंद करा म्हणजे इतका स्वच्छता गैरवापर गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादन चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी ताज्या घडामोडींसाठी आरके के च्या युट्यूब चॅनेल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ला क्लिक करायला विसरू नका